नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावाविषयक माहिती तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून मिळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा बाजारभावाविषयक माहिती पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही त्रेपन्न हजार पाचशे तीस क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर शंभर रुपये तर कमाल दर हा बत्तीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा तेराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही सहाशे पंच्याहत्तर क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा नऊशे अकरा रुपये तर कमाल दर हा बावीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा एकोणीसशे चाळीस रुपये देण्यात आलेला आहे. लासलगाव निफाड बाजार समितीमध्येच जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही दोनशे दहा क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा तीनशे रुपये तर कमाल दर हा तेराशे रुपये देण्यात आलेला आहे. सर्वसाधारण दर हा अकराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही नऊ हजार सहाशे पंचवीस क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर सातशे एक रुपया तर कमाल दर तेवीसशे शेहेचाळीस रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा दोन हजार पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही एक हजार क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा सोळाशे रुपये तर कमाल दर हा दोन हजार रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा एकोणीसशे रुपये देण्यात आलेला आहे. नागपूर बाजार समितीमध्येच जो पांढरा कांदा आहे त्याची एकूण आवक ही दोन हजार क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा पंधराशे रुपये तर कमाल दर हा पंचवीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा तेवीसशे पंचवीस रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत बाजार समिती. त्यामध्ये जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही तेरा हजार आठशे अकरा क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा सातशे रुपये तर कमाल दर हा तेवीसशे सत्तर रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्येच जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही चारशे अकरा क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा अकराशे रुपये तर कमाल दर हा एकोणीसशे बावन्न रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे पंच्याहत्तर रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे येवला बाजार समिती.
या बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही सात हजार पाचशे क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा तीनशे रुपये तर कमाल दर हा बावीसशे सव्वीस रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. येवला बाजार समितीमध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही पाचशे क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा दोनशे रुपये तर कमाल दर हा बाराशे नव्वद रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा नऊशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही नऊ हजार सहाशे चार क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा दोनशे रुपये तर कमाल दर हा सत्तावीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा चौदाशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. यामध्ये जी कांद्याची एकूण आवक झालेली आहे ती चौदा हजार नऊशे एक्केचाळीस क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा नऊशे रुपये तर कमाल दर हा पंचवीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा सतराशे रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्यासाठी काय बाजारभाव होता याविषयी माहिती दिली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.